नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर 7 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे आगमन झाले होते आणि 17 सप्टेंबर वार मंगळवार रोजी गणपती बाप्पा निरोप घेणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती विसर्जन कसे करावे, कोणता मंत्र बोलावा, विसर्जनाची योग्य वेळ काय आहे, पूजेत वापरलेले नारळ, सुपारी, पैसा या साहित्याचे काय करावे, विधिवत उत्तर पूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी गणेश उत्सवाला प्रारंभ झाला होता. हिंदू धर्मात गणेश उत्सवाला विशेष महत्त्व आहे. यानिमित्त भक्त घरात तसेच सार्वजनिक मंडळात गणपतीची प्रतिष्ठापना करतात. गणेश उत्सवादरम्यान 10 दिवस उत्साहाचे वातावरण असते. गणेश उत्सवात गणपती प्रतिष्ठापना ते विसर्जनापर्यंत जल्लोष कायम असतो. सर्व विधी हे धार्मिक पद्धतीने विधिवत पार पाडले जातात. गणेश उत्सवात संपूर्ण 10 दिवस गणपतीची भक्तिभावाने पूजा करत 11व्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. गणपतीचे विसर्जन योग्य पद्धतीने केल्यास वर्षभर घरात सुख समृद्धी राहते अशी मान्यता आहे. तर आपण विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे ते आपण पाहून घेणार आहोत. तर का केले जाते गणपतीचे विसर्जन? हिंदू धर्मग्रंथानुसार देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी मंत्राचा जप खूप महत्त्वाचा आहे. असे मानले जाते की देव स्वर्गात वास करतात आणि जेव्हा घरामध्ये गणपतीची स्थापना केली जाते तेव्हा त्यांना मंत्राच्या माध्यमातून काही दिवस घरात राहण्याचे आवाहन देखील केले जाऊ शकते. या 11 दिवसामध्ये गणपती पृथ्वीच्या जगात विराजमान असतात आणि गणपती पुन्हा आपल्या ठिकाणी परतावे म्हणून विसर्जन केले जाते असे मानले जाते.
गणेश विसर्जन करताना विसर्जन कसे करावे, त्याचबरोबर त्याची पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा, कोणत्या नियमांची काळजी घ्यावी जेणेकरून गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करेल आणि निराश होणार नाही, त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर गणेश विसर्जन कसे करावे? अनंत चतुर्दशीला सकाळी नियमितपणे बाप्पाची पूजा करावी. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणरायाला निरोप द्यावा. तर सकाळी उठायचं आहे लवकर. अनंत चतुर्थी दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला प्रसाद दाखवायचा आहे, आरती करायची आहे, दुर्वा धूप दीप दाखवायचा आहे. गणपतीचे विसर्जन करण्याआधी आपल्याला गणपतीची मूर्ती थोडी हलवायची आहे, परत जागेवर ठेवू द्यायची आहे आणि त्यानंतर घरातील सर्व मंडळींनी आरती करायची आहे. त्यानंतर जो कोणी हे विसर्जन करणार आहे तर त्यांनी गणपतीचा गणेश विसर्जनाच्या वेळी एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे ते आपण पाहूया. ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टाकामसमृद्धयर्थ पुनरपि पुनरागमानाय च. तर असा हा मंत्र आहे. हा आपल्याला गणेश विसर्जनाच्या वेळी या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती विसर्जनानेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा मोठ्या मूर्ती माचनावर शुद्ध पवित्र केलेल्या ठिकाणी पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर ठेवायचे आहे. या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजास्थळावरून उचलून नदीकिनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करणार आहे त्या ठिकाणी आणावे. जर तुम्ही घरामध्ये विसर्जन करणार असाल, शाडूची मूर्ती असेल तर घरामध्येच करायची आहे आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसची म्हणजेच POPची मूर्ती असेल तर तुम्ही ते एखाद्या नदी तीरावर जाऊन त्याचं विसर्जन करायचं आहे. पण याचा कोणाला त्रास होणार नाही, पर्यावरणाला त्रास होणार नाही असा विचार करूनच ते विसर्जन करायचे आहे. आपण 10 दिवसामध्ये गणपती बाप्पाला जे काही फुले पत्री वाहिलेल्या आहेत त्या देखील आपल्याला गणपती बाप्पाबरोबर पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. विड्याचे पाने असतील, त्याचबरोबर जो काही प्रसाद आहे, फळे तुम्ही 10 दिवस तसेच ठेवले असतील तर ते विसर्जित करायचे आहे किंवा प्रत्येक वेळी तुम्ही रोज नवीन प्रसाद ठेवला असेल तर तो तुम्ही घरात खायला घेतला तरीही चालेल. जो नारळ आहे तर तो आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याचबरोबर जो कलशातील पाणी आहे तर ते तुळशीला सोडून इतर आपल्याला झाडांना ओतायचं आहे. त्याचबरोबर ज्या काही दुर्वापत्री आहेत ते आपल्याला गणपतीबरोबर पाण्यात टाकायचं आहे आणि जी कलशातील जो 1 रुपया सुपारी आहे तर ते आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. जे विड्याचं साहित्य आहे ते तुम्ही निर्मल्यात टाकून देऊ शकता किंवा पुढच्या पूजेला देखील वापरू शकता. त्याचबरोबर जे काही प्रसाद आहे तर तो प्रसाद घरातील प्रत्येक व्यक्तीला द्यायचा आहे. या दिवशी आपल्याला मोदकाचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. त्याचबरोबर कळशाखालील किंवा विड्यावरील जे तांदूळ आहेत ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. गणपती बाप्पाची आपल्याला आरती करायची आहे. फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करायची आहे. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जाऊन तेथे बाप्पाची आरती करायची आहे. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला आशीर्वाद मागायचा आहे. गणेश विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि त्यांना जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देतो. आता आपण गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. गणेश विसर्जन 2024 दिवस मंगळवार, वार मंगळवार 17 सप्टेंबर. तिथी सुरू होते 16 सप्टेंबर दुपारी 3 वाजून 10 मिनिटांपासून आणि ही तिथी जी आहे तर ती 17 सप्टेंबर सकाळी 11 वाजून 44 मिनिटांना संपणार आहे. गणेश पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल.
सकाळचा मुहूर्त हा 9:11 मिनिटांपासून ते दुपारी 1:47 मिनिटांपर्यंत आहे. दुपारचा शुभ मुहूर्त हा 3:19 मिनिटांपासून ते 4:51 मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळचा मुहूर्त हा 7:51 मिनिटांपासून ते 9:19 मिनिटांपर्यंत आहे आणि रात्रीचा मुहूर्त हा 10:47 मिनिटांपासून ते पहाटे 3:12 वाजेपर्यंत आहे, म्हणजे 18 सप्टेंबरपर्यंत. भगवान गणेश हे हिंदू धर्माचे प्रतीक आहे. त्याला गजानन किंवा गणपती बाप्पा असेही संबोधले जाते. गणपती विसर्जन करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. विसर्जनाच्या वेळी गणपतीचा चेहरा समोरच्या दिशेने असावा. आपल्यासमोर तोंड करून विसर्जन करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबत पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तू विसर्जित करावी. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी. गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य काळजी घ्या. विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्या. म्हणा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अशा प्रकारे आपल्याला योग्य पद्धतीने गणपतीचे विसर्जन करायचे आहे. त्याबरोबर गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर आपल्याला तिथून माती घेऊन यायची आहे आणि गणपती जेथे ठेवलेले आहेत ते आपल्या घरामध्ये ती माती ठेवायची आहे. आपण गणपतीसाठी जे काही डेकोरेशन केले आहे तर ते गणपती ज्या दिवशी आपण विसर्जित करतो त्या दिवशी आपल्याला काढायचे नाही, कारण त्या दिवशी गणपती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असतात. त्यामुळे हे सर्व साहित्य, हे डेकोरेशन आपल्याला दुसऱ्या दिवशी काढायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विधिवत गणपतीचे विसर्जन करायचे आहेत. नारळ, सुपारी, पैसा याची काय करायचं आहे, त्याचबरोबर त्याचे मुहूर्त काय आहे, त्याची विधिवत उत्तरपूजा काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण व्हिडिओत पाहिले आहे. कोणता मंत्र म्हणावा ते देखील पाहिले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.